नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज श्री स्वामी समर्थ महाराज आणि चोळप्पा महाराज यांची संगत कधी तुटली, कसा होता तो वियोग, स्वामी महाराजांना तो सहन झाला का, नक्की काय झालं त्या दिवशी, याची आपण सविस्तर माहिती आज घेऊया. स्वामी बोलतात, काय करू, चोळ्याची संगत तुटली, तो वियोग सहन होत नाही. त्या दिवशी काय झालं बघा. स्वामींची स्वारी वाडी नावाच्या गावी होती. केजधारूरचे देशपांडे यांनी सर्व सेवेकरांना भोजन घातले. स्वामींनी पूर्वी चोळप्पा यांचे निर्वारण लवकर होणे निश्चित आहे याचे संकेत दिले होते आणि त्या दिवशी दुपारच्या वेळेला चोळप्पास त्रास होऊ लागला. चोळप्पांची अवस्था बघून घरातील सर्व मंडळी घाबरली. देशपांडे यांनी गाडीमध्ये स्वामींना अक्कलकोट येथे आणले. तिकडे चोळप्पांना त्रास सुरू झाला, तर इकडे स्वामींच्या शरीरात भयंकर ताप चढला आणि शके 1799 अश्विन शुद्ध नवमीस चोळप्पा महाराजांचे निर्वारण झाले. त्या दिवशी स्वामी उदास वृत्ती बघून राणीसाहेबांनी अतिशय नम्रतेने विचारले, महाराज, आज आपली वृत्ती उदास का आहे? तेव्हा स्वामी अतिशय हळूवार स्वरात बोलले, काय करू, चोळ्याची संगत तुटली, तो वियोग सहन होत नाही. चोळ्या वाचून कोठे जाऊ, लीला कोणास दाखवू? आज 7 जन्माचा सोबती गेला ग, आता आम्हीही लवकर जाऊ. स्वामींचे हे बोलणे ऐकून राणीसाहेबांच्या डोळ्यात पाणी आलं. बघा, स्वामी महाराज आपल्या सर्वच भक्तांवर नितांत प्रेम करत होते, पण त्यात चोळप्पा महाराजांवर अतिशय प्रेम करत होते. ते त्यांचे प्रिय भक्त होते. त्यांच्या मागच्या जन्मातील काहीतरी पुण्याई होती, म्हणूनच ह्या जन्मी चोळप्पांना त्यांची सेवा करण्याची खूप मोठी संधी मिळाली होती. बघा, आपल्यावरही तितकेच स्वामी महाराज प्रेम करतात, पण आपण कुठेतरी सेवेमध्ये कमी पडतो. आपली नित्यसेवा दररोज चालू ठेवली की बघा आपल्याला अडचणी येतच नाहीत. तर चोळप्पा महाराज आणि स्वामी महाराजांची संगत कधी तुटली ह्याची थोडीशी माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.